आता मस्त मजा पण आली ना, शर्ती पण भरपूर झाल्या आणि एक नंबरची झाली शर्ती. आणि पैरे पण लय मोठं मोठं पण होतं आणि टॉपचं पण पैरे आलता आज. तर आम्ही पण एक नंबरच केला आज. डायरेक्ट पळून का बावऱ्यांनी बराच अंतर निरा मारली ती गाडी आम्ही.
घ्या घ्या, चला गाणं घ्या.
ये.
अरे इटोबा देव नवरा मोये बसला, इटोबा देव नवरा मोये बसला.
नाही मग चार का.
आणि आजीला वारा वारा.
हाय गाईज, तर आम्ही आलो आहोत बार्डीच्या अड्ड्यामध्ये आणि आता शर्यत पण जमलेली आहे आल्या आल्या, तर दाखवतो पुढे, चला.
हो चला, आता आम्ही आलो बार्डी अड्ड्यात. आमची आता शर्यत जमले, आता आम्ही चाललो खालती. बघू पुढची व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
आंबोटचे शंकरवाले शेजवल्या वांजलेवाले शकतायत. चला शंकर बैलाचे मालक आंबोटवाले आपण जरा स्टेजवर या. आणि भैरवनाथ प्रसन्न वरे आणि आराध्य किशोर मोडक यांना जोडलेले फक्त बंजूरच्या रोजी दोन बाटल्या 21 हरोवर बिंजोरे बिंदोर बिंदोर श्री गजानन प्रसन्न श्याम सागर गौरव शेठ बैल पाले खुर्द साईड उजवी दोन बाटल्या 21 हरोवर. शंकर निवाळा पळण्यासाठी
कमबॅक झालो का नाही?
बघा उजव्या साईडून आले शिवशंभर प्रसन्न राज प्रवेश मिलमिले चांदई साईड उजवी दोन बादल्या 11,000.
भैया को ये रदिशी नहीं मालूम. ये रदिशी मतलब कभी कभी रेस नहीं रहते तो ऐसा.
एक मिनिट पकड.
आता आम्ही घेतला गोला. उन्हाच एवढा पडलाय तर 20 रुपयात माझ्या गार गार. बघू आता कधी सुटते ती.
अजून सुट्ट नाही बाई, कौशी लावताना. सोरली सोरली.
अरे अरे आला.
अरे भाई, एकाच जण आल्या येतील हो इकडं, एका माग एक. काय मजा नाही भाई. येऊन दे दुसरी, चल.
काय कात्रा गाडी बोलते बघ. अरे बाबा गड्या ही लय मागरा नात्रा.
जत्रा आहे जत्रा.
भांडी कसली गँग गेले बघ.
नियम पूर्ण अशोक बाबतराव कडाव कर्ज झाले बघा तिकडून. हे आमचे गावाले सनी बाबतराव.
गाडी मागे पाच गाडी.
अर कात्रा
बघ ना कसा पळतोय तो. पब्लिकचा बैल आप लागला.
जोडी पण खासे. ए बघा बोटा बिटा करा वर. ए हिला काय पोर आहे री.
कसं आलं बघ कांगारलाय कांगारलाय तो, कांगारलाय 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 तो.
काका
अरे बाबा काय
अरे या काय होऊला
हुशार आला आला
आयला वासरू बोलतोय कातरा डायरेक्ट आतला.
22
इथं आम्ही उभा आहे बघ. आम्ही पण दाखवतो तो तो बोलायला हो.
पव्या गावठी बघ आला ना टायगर तो बघ. नाम नाही घालला.
पण गेली बघ.
ही गेली.
बाबा ये टवडक टवडक टवडक. अरे मला काय बोलणं का?
जिंकली झाली, घेतली झाली मी. उजनी घेतली उजनी.
आपण बैल संपतोय.
घ्या घ्या चला गाणं घ्या.
घे.
अरे इटोबा देव नवरा मोये बसला, इटोबा देव नवरा मोये बसला,
नाही मग चार का?
आणि आजीला वारा वारा होते
लाईन बघ लाईव्हच्या माग.
आपली कुठे?
आपली ते झाडाखाली.
आपली ते तिकडे आपली नाही
हा आपली नाही ना होणार.
किती वाजत? 5 वाजत का?
5 वाजलं नाही, 4:45 झालं.
ह्यो काय तो बकासूर आहे काय?
5 वाजले.
म्हणजे किती वाजले किती?
ते यांचा बकासूर.
5 वाजून 45 मिनिट.
मला माहित होतं, मुद्दाम विचारलं. बोललो तुला असं मस्त परत गाड्याला बघतोय तो रामदेव किती झालं
तर हुशार.
मग 5:45.
ते तुमचा बाबा सोडतोय बघ.
हा ना कॉल तर लय कॉल तर तो.
सेम रे सेम जोडी आहे पाया. कलिंगड अरे ये! नाही नाही, त्यांनी काय बोलला माहिती आहे का? चिंट्या अरे टाइम झाला काय?
ए दीपू जाऊ, दीपू ताई ये तिकडून, ये पुढून, ये पुढून.
ताई ये इकडं, तिकडून पुढं. उमेश दीपू वारा कॉमेडी आला, थांब माझ्या घरी दीपू. अरे आजीला बारा बारा गालाला, आजीला बारा बारा गालाला. उमेश ड्रायव्हर आहे ना? कोण आहे ड्रायव्हर? याच्या उमेश ड्रायव्हर. माऊली नमस्कार.
हो माऊली, तिकडे काट्यांचे चाल तुम्ही. हा माऊली तुम्ही या इकडे बाहेर या, इकडे या, ये इकडे.
नाही नाही बरोबर आहे. हा ना.
माऊली तुम्ही काट्यांचे चाल, तुम्हाला काय आहे का नाही काय?
बुवा खतरा काम. कठानवाले बंदे लोक. चला सोड.
त्यांनी दाखवा आता घरी.
तिच्या होईल आई जावं थांब ना.
ह्यो काट्यांचा मालक आहे वाटते.
कुठे तो बघ, तो बघ. हा कचकवतोय, कचकववाला ना.
ते शिंगावं कसली
लावला तुम्ही तिकडे लावला तिकडे बघ. काय बायला नाव काय? रुबाब काय? आवाज जा का तुझा रुबाब? कुठे रे गाडी?
हो, तीन दोन तीन तीन असतील, तीन गाड्या.
शरद होती का? नाही ना, त्याच बोललो.
मग गप का चालले बगडी?
आला आला बाबा, ही मोठी शर्यत दिसली एवढी वाल त्याच बोललो.
थांब शरद दोन.
पाठी बघ, हा व्हिडिओ काढतोय.
बस बस.
मारशील कोणाच्या
काय बोला मला काय पहिला तुम माझा तू चाबूक.
आई जाऊन.
इकडे डोळा गेला असत.
वरती तो सुजल बसला बघा, कसं पैसे होते त्याच्या मागे. अजून 10,000 सुटले.
आलो चल. हा हॅलो, हा बोला. हॅलो,
कुठून आला तुम्ही?
आम्ही मोहपाडा.
नाव काय तुमचं?
मी 1992ला ताज हॉटेल, 92 ते 98 या दरम्यानमध्ये ताज हॉटेलमध्ये मी वेटर काम करत होतो.
हां हां, अच्छा.
त्यानंतर मला असं एक आठवलं की ॲसिड शुगरपासून माणसं भरपूर आजारी आहेत, तर त्यांना आपण ॲसिड शुगरपासून मुक्त करण्यासाठी मी 1999ला दादर मुंबई शिवडी येथे मी स्वतः ओपन हॉटेल केलं.
अच्छा अच्छा.
5 वर्ष पायी चालत केलं. 5 वर्षानंतर परत सायकलवरती 10 वर्ष गेलं.
बरोबर.
आणि त्यानंतर परत 8 वर्ष आता टू व्हीलर गाडी आहे, त्याच्यावरती फोर व्हीलर गाडी बनवली.
टू व्हीलर.
आणि मी या 2 वर्षामध्ये 6,000 माणसं ॲसिड शुगरपासून मुक्त केली. TV9 Marathi मला 51,000 बक्षीस आणि सन्मान चिन्ह दिलं आहे. त्यातून महाराष्ट्र शासन सरकारने बी शुभेच्छा दिल्यात. कारण काय, आताच्या युगात म्हणजे ॲसिड शुगर एवढं रोगानं त्रासलं आहे की 35 नंतर प्रत्येकाला ॲसिड शुगरचा त्रास होतो. मग त्याच्यासाठी माझं एक 100 रुपये पाऊच आहे, ते पाऊच तुम्ही त्यात 50 चहा बनतात, तुम्हाला 18 ते 20 दिवसात 50% रिझल्ट चांगला येतो ॲसिडचा.
आणि शुगर तुम्ही नित्यप्रमाणे तुम्ही त्याच्यावर नियंत्रण ठेवलं तर ते बी 100 हे 150वर शुगर येऊ शकते. तर मला सर्वांनी सांगणं, युवकांना सांगणं आहे की युवकांना सगळ्यांना साखरेचा वापर टाळा, सेंद्रिय गुळाचा वापर करा, कच्च्या भेंडीचा वापर करा, संध्याकाळी जेवणाचा आहार कमी करा, थोडा व्यायाम करा, त्यातून तुमची शुगर आटोक्यात येईल आणि टेन्शन घेऊ नका. आणि थोडं युवकांना मी सांगण्यात अजून इच्छा आहे की जे नोकरीच्या मागे पळतात, ज्या पदवीधर होऊन सुद्धा बेकार आहेत, त्यांनी बिझनेसमध्ये उतरा. आज अमराठी गुजराती मारवाडी आज कुठे जाऊन पोचले, आपला मराठी माणूस मराठीत असून हतबल झाला आहे. त्यासाठी तुम्ही बिझनेसमध्ये उतरा, एक चिकाटीनं बिझनेस करा, तुमचं सर्व योग्य होईल. मी बी पदवीधर आहे. 1992 1990ला पदवीधर होऊन सुद्धा मी 92 ते 98 ताज ऑबेरॉय हॉटेलला काम केलं. त्यानंतर 98 स्वतःच उद्योग चालू केला. काय केला तर हे आपली सेवा गोरगरीब पण पोचावी ह्याच्यासाठी मी केलं. तर मला तुम्हाला सांगणार, तुम्ही सुद्धा मला बोलायला चान्स दिला तर तुमचा आभार मानतो.
नंबर सांगा ना मामा तुमचा.
माझा नंबर घ्या, 9594345871. माझं दादर शिवडी कळंबोली आणि आता मोहपाडा रिसमध्ये मी घरून सप्लाय करून चहा विकतो. माझा मुलगा बी हेच करतो, कारण ते महत्त्वाचं, बिझनेस महत्त्वाचा आहे. नोकरीच्या मागे शिका, शिकणं महत्त्वाचं आहे, पदवीधर होणं, डिप्लोमा करणं महत्त्वाचं आहे. पण त्यातून तुम्ही असं बसू नका, कारण आता जगण्या साधन असं आहे की आपल्या वडिलांची किती प्रॉपर्टी असली तरी मुलांना थोडा हातभार दिला तर त्याला त्रास होऊ शकत नाही.
बरोबर.
आणि आज विचार अमराठी तो एवढे करोडपती दिला, आपण का होऊ शकत नाही? तुम्ही मनाची इच्छा प्रबळ करा, सर्व होऊ शकतं. आता तुम्ही बोला, मला एक 10 मिनटं दिली तर तुमचा आभार मानतो सर खरोखर. आता तुमचं गाव कोणतं सर?
आमच्या इथे वडवली.
वडवली. आज तुम्ही खरोखर आज तुमचा मोठेपण आहे, कारण तुम्ही सामान्य माणसाचे आज व्हिडिओ क्लिप करून सर्व आप लोकांपर्यंत पोहोचवता, हे मोठं ध्येय आहे. अथांग सागर काय कामाचा छोटासा जरा बाबरोतान वडवली सेठ तुम्ही आहेत, माझा नागरिकचा कोटी कोटी सलाम.
धन्यवाद.
चंदन नीम का पत्ता चंदन से कम नहीं, नीम का पत्ता चंदन से कम नहीं, नागोरीच्या किसी से कम नहीं. नमस्कार.
एकदा हरल्याने आम्ही आज आश्वासन पडत नाही. आम्ही आज पण जिद्दीनी करून दाखवलं, याच्या पुढे पण आम्ही करून दाखवून ठोकूनच दाखवू. कधी पण आम्ही नाद करतो एकदम बेकार, लय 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 डेंजर थरारा आहे आमचा, थरारा डायरेक्ट डेंजर. आम्ही वडवलीचे.
आणि तुमच्या बैलाचं नाव?
बावऱ्या.
तुम्ही हा बैल कितीला घेतलाय?
ह्यो आम्ही घेतलेला आहे 17,000ला.
आणि किती दाते असताना घेतलाय?
आधा तासांनी घेतलेला आम्ही.
तुमच्या बैलाचे वैशिष्ट्य काय आहे?
आमच्या बैलाचे वैशिष्ट्य असं आहे का एकच गुलाल पडलेला आहे, याच्यावरून गुलाल आमचा कधीच पडलेला नाही आहे. याच्या आधी पण असं दाखवून देतोय तो का आम्ही याच्या पुढे पण गुलाल आम्ही पाडून देणार नाही आणि तो पण स्वतः पाडून देणार नाही, असा बैलाचा आमचा वैशिष्ट्य.
बैलगाडा क्षेत्राविषयी तुमचं मत काय आहे? म्हणजे असं लोक विरोध करतात काय जाता?
असं रास विरोध करतात का चटूक करतात, पण आम्ही सत्यावरून खेळतो. आम्हाला चटूक हा बदलत नाही, आम्हाला चटूक काय हेच माहीत नाही आम्हाला. आम्ही खेळतो तर आम्ही सत्यानेच खेळतो.
धन्यवाद.
आता आम्ही चाललो घरी. आता मस्त मजा पण आली ना, शर्ती पण भरपूर झाल्या आणि एक नंबरची झाली शर्ती. आणि पैरे पण लय मोठं मोठं पण होतं आणि टॉपचं पण पैरे आलता आज. तर आम्ही पण एक नंबरच केला आज. डायरेक्ट पळून का बावऱ्यांनी बराच अंतर निरा मारली ती गाडी आम्ही.
चला मग आता आम्ही निघतो घरी. बालू.
चला, बाय बाय, जय एकविरा.
ओके.
चला काही आजचा अड्डा तर संपलेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
100%.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब करा आणि घराच्या बाहेरचा बेलचा बटन दाबायला विसरू नका.